भारतीय रेल्वे म्हटलं की आपल्याला तुडुंब भरलेल्या लोकल ट्रेन, प्रवाशांनी गच्च भरलेले डबे आणि प्लॅटफॉर्मवरची गर्दी आठवते. रोज कोट्यावधी प्रवासी रेल्वे मार्गाने देशभर प्रवास करतात. त्यामुळे रेल्वेची सर्वाधिक कमाई प्रवासी वाहतुकीतून होते असं आपल्याला वाटणं स्वाभाविक आहे. मात्र वास्तव हे वेगळंच आहे. रेल्वेच्या एकूण उत्पन्नात सर्वाधिक वाटा हा मालवाहतुकीचा आहे. भारतीय रेल्वेच्या महसुलाचा कणा मालवाहतूक आहे. कोळसा, सिमेंट, लोह खनिज, खते, धान्य आणि इतर अनेक वस्तू मोठ्या प्रमाणावर रेल्वेमार्गे वाहतूक केल्या जातात. आकडेवारीनुसार रेल्वेच्या एकूण महसुलाच्या सुमारे पासष्ट टक्के कमाई मालवाहतुकीतून होते. विशेषतः कोळसा, लोह खनिज आणि सिमेंट यांचा यात मोठा वाटा आहे. चालू आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या फक्त अकरा महिन्यात भारतीय रेल्वेने एक हजार चारशे पासष्ट पूर्णांक तीनशे एकाहत्तर मॅट्रिक टन मालवाहतूक केली. हा आकडा मागील संपूर्ण आर्थिक वर्षाच्या तुलनेत अधिक आहे. रेल्वे मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार सत्तावीस पर्यंत हा आकडा तीन हजार मॅट्रिक टनपर्यंत पोहोचवण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. त्यामुळे आगामी काळात रेल्वेच्या महसुलात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. मालवाहतुकीसोबतच भारतीय रेल्वे प्रवासी वाहतुकीतूनही मोठी कमाई करते. राजधानी एक्सप्रेस, शताब्दी एक्सप्रेससारख्या प्रीमियम गाड्या तसेच उपनगरीय लोकल गाड्यांमधूनही रेल्वेचा मोठा महसूल मिळतो. याशिवाय रेल्वे जाहिराती, पार्सल सेवा आणि स्थानकांवरील व्यावसायिक जागांचे भाडे यामधूनही रेल्वेचे उत्पन्न वाढते. गेल्या अकरा वर्षात भारतीय रेल्वेने मोठी प्रगती केली आहे. देशभरात चौतीस हजार किलोमीटरहून अधिक नवीन रेल्वे मार्ग टाकण्यात आले आहेत. वाढती मागणी आणि विस्तारित नेटवर्कमुळे मालवाहतुकीला अधिक चालना मिळत आहे. भारतीय रेल्वेची मालवाहतूक ही देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा मानली जाते. उद्योग, व्यापार आणि शेती क्षेत्रांसाठी मालवाहतूक अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. येत्या काही वर्षात रेल्वेची मालवाहतूक क्षमता आणखी वाढवण्याचा सरकारचा प्रयत्न असून यामुळे भारतीय रेल्वेची कमाई विक्रमी पातळीवर पोहोचण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.